आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. 3 ऑक्टोबर गुरुवारपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. त्या दृष्टीने मेहकर शहरामधील विविध मूर्तिकार मूर्ती बनवण्याचं काम करत आहेत. सुंदर व आकर्षक अशा मूर्त्या मेहकर शहरात बनवल्या जात आहेत. या संदर्भात आमचे संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी आढावा घेतला. बातमी आवडल्यास आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. गुरुवारपासून म्हणजे 3 ऑक्टोंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवदुर्गा उत्सवाला आनंदाच्या व भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात होत आहे. त्या दृष्टीने देवीच्या मूर्ती बनवणे, नंतर रंगरंगोटी करणे असे कामं या ठिकाणी किंवा सर्व ठिकाणी सुरू आहेत. आपण आलो आज मेहकर शहरातील आपल्या पैनगंगा नदीच्या बाजूला या ठिकाणी किशोर भाऊ जोहरले हे जानेफळचे येतं, ते या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून मूर्ती बनवण्याचं काम करतात. आपण पुढील विषय त्यांच्यासोबत विचारून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
किशोर सुभाष जोहरले.
बरं, हे किती वर्षापासून हे करता तुम्ही?
मी एक 20 वर्षापासून करतो.
बरं, काय नेमकं बरं दरवर्षी कसा अनुभव येतो तुम्हाला कसं?
नाही, बरं आहे, चालतं पद्धतशीर.
बरं, आता
बुकिंग वगैरे पद्धतशीर राहतात.
बरं.
त्या हिशोबाने चालतं.
तर दुर्गादेवी समजा 3 तारखेपासून चालू व्हायला लागल्या.
हो.
मग त्याच्या आधी किती दिवसापासून काम चालू करता सरासरी तुम्ही?
एक 15-20 दिवसा, 20 दिवसा अगोदरपासून चालू होते काम.
20 दिवसापासून चालू होते.
हां.
किती लोक सहकार्य करतात तुम्हाला?
आमची टीम आहे 5 जणांची.
बरं.
5 जण मिळून काम चालतं माझं.
अच्छा, लहान मोठ्या देव्या सर्व?
लहान मोठ्या सर्व मूर्त्या बनतात आपल्याकडे. गणपती देव्या पूर्ण बनतात आपल्याकडे.
काय किंमत सरासरी लहान मूर्तीची, मोठ्या मूर्तीची सरासरी अंदाजानं?
एक 5,000पासून 10-15 हजारापर्यंत, 20,000पर्यंत राहते.
20,000, मोठ्यात मोठे 20,000.
मोठ्यात मोठे 20,000.
हे दरवर्षीपेक्षा यावर्षी काही फरक आहे का महागाईमध्ये किंवा असं मूर्तीमध्ये लहान मोठी?
नाही. महागाईमध्ये बराच फरक झालेला आहे यावर्षी, पण पाहिजे तसे रेट नाही मिळत मूर्तीचे. सर्व गोष्टीच्या महागाई झाल्या तरी रेट मिळत नाही.
तुम्ही जे मटेरियल वगैरे आणता याची बी महागाई वाढलीच असेल आता?
हां, सर्व महागाई वाढलेली आहे. मटेरियल वगैरे सर्वांची महागाई.
महागाई वाढलेली आहे. बरं, तुम्हाला मागणी किती असेल दरवर्षी सरासरी?
एक 30-35 मूर्त्याची, जास्त नाही. मोठ्या मूर्त्याची.
30-35 म्हणजे तुमचे ठराविक असतात का?
हो, ठराविक माझी गिराईक आहेत दरवर्षी 30 तेवढेच बनवतो मी, जास्त बनवत नाही.
आपण आलो आहोत मिलिंद नगरमध्ये. मिलिंद नगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक मूर्तिकार गणपती, दुर्गादेवी अशा वेगवेगळ्या मूर्त्या तयार करण्याचं काम करत असतात. ते 3 तारखेपासून जे नवदुर्गा उत्सव सुरू होत आहे त्यानिमित्त आपण एक थोडासा आढावा किंवा त्यांची कामाची पद्धत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आले आहोत. काय नाव आपलं?
नरेश बनचरे.
बरं, हे किती वर्षापासून करता तुम्ही?
हे आमच्या वडिलापासून, म्हणजे आजोबा पंजोबापासून हे वडिलोपार्जित.
बरं, कोणकोणत्या मूर्त्या करता तयार समजा तुम्ही?
आम्ही सर्व प्रकारच्या जेवढ्या पण आहेत, समजा गणपती, दुर्गादेवी, शारदादेवी, दिवाळीची लक्ष्म्या, महालक्ष्म्याचे मुकुटे, पूर्ण.
बरं, किती तुमच्या असे गिराईक वगैरे, काय धंदा कसा दरवर्षी कसा होते, वाढत जाते का कमी होते?
तर सध्या चालूच आहे, वाढत जाते, कधी कमी होते.
दरवर्षी वाढत जाते का?
हो.
बरं, यावर्षी काही महागाई वगैरे काही?
तर महागाई तर वाढलेली आहे, पण जसं
मूर्तीचे भाव काय असतात सरासरी लहान मोठ्या तर मग?
लहान मोठे आता घेतली तशी आहे, पण झालं तर असं आता महागाई सर्व झालेली आहे, पण लोक तर जसा पाहिजे तसा मोबदला देऊन नाही राहिलेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला आपल्या मेहनतीचे पैसेच भेटून नाही राहिले, मग आता काय पण आपण व्यापार धंदा सोडू शकत नाही ना.
हो, व्यवसाय करण्याच्या शेवटी धंदा मानल्यावर बरं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.